डिसेंबरच्या निमित्ताने काय काय बदल?
एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने आपण अ, शहरामध्ये चार पी आय, आम्ही स्वतः अ, साधारणपणे बारा P S I, P I दर्जाचे अधिकारी आणि अ, एक अ, साधारणपणे ऐंशी ते ऐंशी कर्मचारी आमचे आहेत आणि वाहतूक शाखेचे वीस कर्मचारी आमच्या अम, शहरामध्ये कार्यरत असणार आहेत. एवढा बंदोबस्त आहे. आणि नाकाबंदी पॉईंट्स आपले प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदी पॉईंट्स असणार आहेत, जसं की गेडर टी पॉईंट आहे, अ, नंतर मामा चौक आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, मंठा चौफुली आहे, अंबड चौफुली, अशा ठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी, अ, गांधी चमन अशा नाकाबंदी पॉईंट्स असणार आहेत. आणि ब्रीद अनालायझर्ससह काही आमच्या टीम, पेट्रोलिंग टीम असणार आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेसवरही आमचा जास्त फोकस असणार आहे आणि हा बंदोबस्त साधारणपणे अ, तीन वाजेपर्यंत आपण कार्यरत ठेवणार आहोत.
तर पंधरा दिवसांपूर्वी रेल्वे स्टेशनवर हाणामारी झाली होती आणि पोलिसांना मारहाण झाली होती. त्याचा गुन्हा कदीम जालना पोलीस ठाण्यात दाखल आहे. त्यांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आरोपी देखील दिसत आहे, परंतु कदीम जालना पोलीस अजून काही कारवाई करत नाही.
आरोपी
एकीकडे पोलिसांचं नाक कापलं जात आहे, काय सांगा?
आरोपींच्या तो गुन्हा दाखल झालेला आहे. अ, रेल्वे स्टेशनच्या चौकीच्या परिसरामध्ये तो घटना.